शाळेतील विद्यार्थ्यांना दिले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे महाड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा वाकी गावठाण येथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत अबधा मित्र महाड यांनी शालेय विद्यार्थ्यांना पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास काय करावे दरड आग भूकंप यासारख्या विविध अपघातामध्ये किंवा विषबाधा यांपासून आपला बचाव कशा पद्धतीने करावा या संदर्भात सखोल माहिती व प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले सदर प्रशिक्षण अबदा मित्र अमिताभ जाधव ऋषिकेश शिर्के प्रणाली मनवे धीरज निर्मल यांनी दिले यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक कर्मचारी वृंद पालक वर्ग अंगणवाडी शिक्षिका सेविका आणि गावातील पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते रायगड तक साठी अमिताभ जाधव महाड रायगड माझे नाव उमेश पांडुरंग पवार मुख्याध्यापक रायगड जिल्हा परिषद शाळा गावठण आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपत्ती संदर्भात आपदा टीमने आमच्या शाळेत येऊन विविध प्रसंगी कराव्याच्या योजनांच्या प्रात्यक्षिका दाखवलं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष कृती करून घेतल्या आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शाळा समिती तसेच पालक बहुसंख्येने उपस्थित होते आणि खरोखरच हा एक चांगला उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला त्याचा फायदा आमच्या पालकांना आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल आणि मी सर्व टीमचं शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच कार्यासाठी शुभेच्छा